Sanman Maharashtra, नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं. चला पाहू आजच्या काही ठळक घडामोडी.
सभापती महोदय, पुणे हे विद्येचे माहेरघर आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येतात आणि सगळ्या विद्यापीठामध्ये सुद्धा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा नावलौकिक आहे सभापती महोदय. आणि असं असताना मे महिन्यामध्ये ह्या सगळ्याला काळीमा फासणारी घटना तिथल्या विद्यापीठातल्या वसतिगृहामध्ये घडली. एका विद्यार्थ्याकडं त्या ठिकाणी चौदा मेला गांजा आढळून आलेला आहे सभापती महोदय. याबाबत तातडीनं तिथल्या लोकप्रतिनिधी असतील, इतरही विविध विद्यार्थी संघटना, सामाजिक संघटना यांनी तातडीनं कुलगुरूंना भेटून याबाबत चौकशी करून सदर जे कोणी आहेत आणि हा प्रकार कसा घडला, याला कोण कोण जबाबदार आहे, याच्यावरती कारवाई करावी, यासाठी सभापती महोदय कुलगुरू महोदयांना निवेदन सुद्धा त्या ठिकाणी दिलेलं होतं. मंत्री महोदय, अधिकारी आपली कशी दिशाभूल करतात? आपल्या उत्तरामध्ये या ठिकाणी आलंय तिथं हिरवी पानं सापडली, हिरवा कचरा सापडला, म्हणजे गांजा सापडले असताना सुद्धा त्याचा पोलिसांनी पंचनामा केलेला आहे सभापती महोदय. हे सगळं जे काही तिथं ज्या ज्या वस्तू सापडल्या त्या सगळ्या हस्तगत केलेल्या आहेत. असं असताना मंत्री महोदय या ठिकाणी हिरवी पानं म्हणजे त्याला गांजा म्हटलं जात नाही, हे असं चुकीचं उत्तर आपल्या पण कोणी पोचवलंय, त्याला आपण त्याबाबत काय कारवाई करणार आहात? आणि हे सगळं आपण मान्य केलं याच्यामध्ये की याबाबत कारवाई सुरू आहे. आता म्हणजे जवळपास दीड महिन्याचा कालावधी झाला, अधिवेशन सुरू आहे, जी चौकशी समिती नेमली त्यांनी दीड महिन्यामध्ये कुठलं कामकाज केलं, हा अहवाल आपल्यासमोर आजपर्यंत का आला नाही? ही लक्षवेधी का लागलेली आहे सभापती महोदय? किंवा त्या अनुषंगानं तरी हा अहवाल आपल्यापर्यंत यायला पाहिजे होता. मंत्री महोदय, आपणही त्या भागाचं प्रतिनिधित्व करताय, आपण सुद्धा तिथले पालकमंत्री राहिलेला आहात, त्यामुळे आपण या खात्याचे मंत्री म्हणून आपल्याकडे सुद्धा याबाबत यापूर्वीच निवेदन आलेलं आहे.
प्रश्न घ्या काळे साहेब.
त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये जबाबदारी कोणाची आहे? शेवटी आता हा प्रश्न नुसता पुण्यापुरता मर्यादित नाही, राज्यामध्ये राज्यामध्ये जेवढे काही शासकीय वसतिगृह आहेत, मग ते विद्यापीठांतर्गत असो किंवा शासकीय महाविद्यालयामधले वसतिगृह असो, याबाबतचा सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
प्रश्न प्रश्न
त्यामुळे पालकांना वाटू लागलेलं की विद्यार्थ्यांना हॉस्टेलवर ठेवावं का नको, अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न पालकांच्या पुढे निर्माण झालेला आहे. त्यामुळे या दृष्टीनं राज्यातल्या सर्व वसतिगृहामध्ये योग्य ती उपाययोजना व्हावी याबाबत सुद्धा आपण काही धोरण आखलेलं आहे का, किंवा याबाबतची काय आपण त्या ठिकाणी उपाययोजना करणार, हा पण माझा त्या ठिकाणी प्रश्न आहे. आणि याला जबाबदार असलेले जे कोणी अधिकारी असतील, जे कोणी वॉर्डन असतील, याबाबत आपण कुठली कारवाई केली किंवा करणार आहात, हा माझा त्या ठिकाणी स्पेसिफिक प्रश्न आहे.
सन्माननीय मंत्री महोदय.
माननीय सभापती महोदय, मला तीन टप्प्यामध्ये अगदी थोडक्यात उत्तर द्यायचं आहे. पहिली घटना घटना चौदा मेला झाली, लगेच पंधरा मेला त्याच्या सगळ्या ॲक्शन्स झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये सदर विद्यार्थ्याचा वसतिगृह प्रवेश रद्द करण्यात आला, सदर जप्त केलेलं साहित्य पुढील कार्यवाहीसाठी सुरक्षा विभागाला सुपूर्द करण्यात आलं, वसतिगृहाची सुरक्षा वाढवण्याचे निर्देश सुरक्षा विभागाला देण्यात आले, नियुक्त असलेल्या सुरक्षा रक्षकांना जबाबदारपूर्वक काम करण्याची ताकीद देणे देण्यात आली. अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत, त्याच्यानंतर वसतिगृह क्रमांक आठ जिथे सापडलं तिथे समुपदेश समुपदेशन म्हणजे काउन्सिलिंगची व्यवस्था निर्माण केली. हे व्हेरी नेक्स्ट डे म्हणजे घटना घडल्याच्या दुसऱ्या दिवशी झालेलं आहे. मुद्दा काय राहिला तो फक्त एफ आय आर दाखल करण्याचा झाला. हा एफ आय आर दाखल करण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा मला असं वाटतं की आता माझा दुसरा मुद्दा सुरू होतो की ज्या प्रकाराने पुणे विद्यापीठ, एकूणच पुणे याची केवळ देशात नाही तर संपूर्ण जगामध्ये प्रतिमा आहे, त्याच्यामध्ये दहा लाखाचं पुणे हे बघता बघता सत्तर लाखाचं होऊन गेलं. शिक्षण संस्था चांगल्या, रोजगार चांगला मिळतो, वैद्यकीय सेवा चांगली मिळते. यातून हे म्हणजे मी ब्याऐंशीला पुण्यामध्ये जायला सुरुवात केली विद्यार्थी परिषदेचा क्षेत्रीय संघटन मंत्री म्हणून, तेव्हा असणारी दहा लाख संख्या लोकसंख्या ही हा नॅचरल ग्रोथ नाही आहे. याच्यातून निर्माण होणारे प्रश्न हे नजरअंदाज केले पाहिजे नाही, पण त्याचं वातावरण असं केलं जात आहे की ज्यामुळे सगळं पुणे शहरच आता याच्या ह्या विळख्यात सापडलं. मध्ये जो झालेला पबचा विषय असेल तर त्या सगळ्यातून मला घटना गंभीर नाही असं म्हणायचं नाही, घटनेवर कारवाई करू नका असं म्हणायचं नाही, पण सर्व विरोधी संघटनांनी सुद्धा, म्हणजे मी विक्रम काळेंना विरोधी म्हणत नाही, याच्यातून पुण्याची बिघडणारी इमेज उद्या पालक प्रामुख्याने मुलींचे पालक पाठवणार नाही ना पुण्या शिक्षणाला. मुंबईसारख्या शहरामध्ये परवडत नाही, पुणे हे परवडणारं शहर आहे. ते पहिला मुद्दा ॲक्शन झाली आहे. दुसरा मुद्दा जो आहे त्या निमित्ताने मला असं मांडायचं आहे की जरा एखादा विषय किती आपण मांडायचा, चालवायचा, काळजी घ्या म्हणा, कारवाई करा म्हणा, पण आता शहर पूर्ण बरबाद झालं असं म्हणणं बरोबर नाही. आता तिसरा जो मुद्दा एफ आय आरचा, त्या एफ आय आरच्या बाबतीमध्ये सुद्धा एफ आय आर दाखल झालेला आहे आणि समिती जी केली आहे त्या समितीने वेगळा रिपोर्ट देण्याची आवश्यकता नाही. निष्कर्ष निघालाच की थोडं हॉस्टेलची सिक्युरिटी, कॅम्पसची सिक्युरिटी, कारण कॅम्पसमध्ये गेल्या पाच सहा महिन्यामध्ये वेगवेगळ्या संघटनांच्या मेंबरशिपवरून काही मारामारा झालेल्या आहेत, कुठेतरी भिंतीवर मोठ्या माणसांच्या विरुद्ध, सन्माननीय माणसांच्या विरुद्ध वॉल पेंटिंग केलं, त्यातून मारामार झालेल्या आहेत. त्यातून पूर्ण कॅम्पसमध्ये प्रवेश करणाऱ्याला आता का प्रवेश करतो याची खातरजमा करून घेतल्याशिवाय एवढ्या मोठ्या कॅम्पसमध्ये जाऊच देण्यात येत नाही. अशी सगळी काळजी आपण घेतो.
विचारायचं आहे?
त्याच्यामध्ये आपण उत्तरात लिहिलंय की हिरवा पाला असलेला म्हणजे हे गांजा होता का नाही किंवा त्याचा तपास जो झाला त्याचं निष्पन्न काय झालं मग शेवटी, म्हणजे त्या वसतिगृहात जी बदनामी झाली पुणे विद्यापीठाची गांजा सापडला म्हणून, मग शेवटी गांजा होता का नाही, नेमकं काय होतं, त्याचं काय झालं निष्पन्न, जी काय तपास झाला तो, म्हणजे गांजा सापडला नाही असं म्हणायचं का सरकारला? आणि गांजा सापडला असेल तर त्या वसतिगृहामध्ये विद्यार्थी सोडून दुसऱ्याला प्रवेश कसा काय दिला गेला, तो कसा काय दुसरा व्यक्ती त्या ठिकाणी इंटर करतो? सभापती महोदय, आपण I card बघून त्याला प्रवेश देत असतो मध्ये वसतिगृहामध्ये, मुली असो किंवा मुलं असो, तर मग दुसरा व्यक्ती गेला कसा काय, याला जबाबदार कोण आहे? समज देऊन त्या ठिकाणी अशा घटना टाळता येतील का आपल्याला? हा सुद्धा एक महत्वाचा मुद्दा आहे, म्हणून त्याबाबत ठोस उपाययोजना झाली पाहिजे. आणि गांजाचं काय झालं हा माझा दुसरा प्रश्न आहे.
वसतिगृहाच्या बाहेरचा कोणी सापडलाच नाही, वसतिगृहातलाच मुलगा त्याला रस्टिकेट केला आहे, तर बाहेरून कुठं काय आलं नाही. इनॉलच कॅम्पसमध्ये घटना वाढत चालल्यामुळे कॅम्पसमध्ये येणाऱ्या जाणाऱ्यांची खातरजमा करण्याची एक एस ओ पी, एक नियमावली आपण तयार केली आहे असं मी म्हटलं. वसतिगृहात जो मुलगा सापडला, ज्याच्याकडे हे साहित्य सापडलं, तो वसतिगृहातलाच मुलगा होता. त्याच्या पालकांना समज देण्यात आलेली आहे, त्याला वसतिगृहातून काढून टाकण्यात आलेले आहे. मुद्दा असा आहे की आता प्रामुख्याने तिथल्या रेक्टरना अनेक विद्यार्थी वनस्पती शास्त्राचे प्रामुख्याने वेगवेगळ्या वनस्पती आपल्या रूममध्ये प्रयोगासाठी घेऊन जातात. आता त्यांना काय नॉलेज आहे की हा गांजा आहे की काय, आणि त्यामुळे एफ आय आर दाखल झालेला आहे, साहित्य जमा केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये police स्टेशनने याचा निष्कर्ष काढावा. एक पुढचं वाक्य म्हटलं तर विक्रम काळे पुन्हा उठून उभे राहतील. साधारणतः अशा प्रकारच्या अंमली पदार्थाच्या बाबतीमध्ये किती स्टॉक सापडला तर तो त्याचं रॅकेट म्हणता येईल असं एक गणित आहे, ते प्रामुख्याने होम डिपार्टमेंट मांडा. पण उदाहरणार्थ शंभर ग्रॅमच्या खाली सापडला तर तो कोणीतरी त्याच्या इंडि तरी चुकीचंच आहे, ते पुन्हा बाहेर वाक्य जायचं की मी त्याचं समर्थन करतोय. त्याचे नियम हे अशा प्रकारच्या वस्तू सापडल्यानंतर त्याने इंडिव्हिज्युअल वापरायला घेतला का धंदा करायला घेतला का रॅकेट होतं, त्याचं एक प्रमाण आहे. त्यामुळे मुळात ज्यांनी पकडलं त्या पकडणाऱ्या प्राध्यापकाला काय माहिती की हे त्यांनी वनस्पती शास्त्राचा विद्यार्थी म्हणून आणलंय की नाही. आता ते सगळं जमा केलं आहे, त्याची खातरजमा होईल. तो चौदा ग्रॅम इतका कमी असूनही तो गुन्हा आहे का हे police स्टेशन ठरवेल, कारवाई करतील.
चला समाधान. चला सन्माननीय शिंदे साहेब.
साहेब, उडता महाराष्ट्र आता आम्ही सध्या पाहतोय, सगळीकडे अंमली पदार्थाचं तुमच्या चौकटीच्या बाहेर जात नाही, त्यात ते त्याच्यावरच प्रश्न विचारतो,
नाही, लक्षवेधीवरच प्रश्न घ्या.
मी लक्षवेधीवरच विचार,
तो प्रश्न पूर्ण महाराष्ट्रात गेला तर ते लक्षवेधीचा अर्धा तास चालेल.
मी लक्षवेधीवरच उतरतो, पण प्रश्न डेव्हलप करायला पाहिजे ना.
हा, मग लक्षवेधीवर करा ना, आपला अधिकार.
आता बुलडोजर बाबा आले तसं आमचं म्हणणं आहे की दादा बुलडोजर व्हावे अशी आमची अपेक्षा आहे. त्यामुळे दादांच्याकडून अपेक्षा एवढीच आहे की महाराष्ट्र
घ्या, विचारा साहेब, विचारा.
बरं, आमचा एकच साधा प्रश्न आहे की अंमली पदार्थ विद्यार्थ्यांपर्यंत फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वापर किंवा तिथं वापरलं जात आहे. मध्ये आपण कायदा केला होता की कॉलेजच्या बाहेर, शिक शाळेच्या बाहेर अशा प्रकारचे स्टॉल असतील किंवा दुकानं असतील, हॉटेल्स असतील, तिथं बंदी घालावी. वसतिगृहामध्ये सुद्धा हे प्रकार प्रचंड वाढलेले आहेत, तुम्हाला पण माहिती आहे. आता तुम्ही मगाशी म्हणाला की हा निकष आहे, त्याच्यावर मग साठा आहे का, आता अवैध अशा प्रकारचा किती प्रमाणे असा अंमली पदार्थाचं रॅकेट आहे का, हे विद्यार्थ्यांपर्यंत फार मोठा साठा जात नाही, तो थोडा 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 जात असतो. वसतिगृहासाठी तुम्ही म्हणाले, मगाशी म्हणाला कॉलेज आणि वसतिगृहामध्ये अशा प्रकारचं विद्यार्थ्यांना यासाठी कोणीतरी प्रवृत्त करत असेल, एकदा सवय लागली की ती जाते, त्यासाठी तुम्ही कडक नियमावली काय करणार, त्यामध्ये पोलिसांची मदत घ्यावी लागेल आणि वसतिगृहामध्ये प्रवेश करताना जी नियमावली काटेकोरपणे जे वसतिगृह पाळणार नाही त्या जबाबदारी काही लोकांवर, संस्थांवर काही जबाबदारी टाकणार का, आणि अशा प्रकारचं हे व्याप्ती वाढू नये यासाठी आपण काय पुढाकार घेणार?
म्हणून मगाशी म्हटलेलं पुन्हा अधोरेखित करेन की मग पुणे विद्यापीठाची वर्ष किती झाली, मग त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या घटना आतापर्यंत किती घडल्या. त्यामुळे जी घटना घडली आहे ती सिरियसच आहे, पण त्यानिमित्ताने आता हाहाकार उडाला असंही जे तुम्ही नाही शशिकांतजी, जे मीडियातून वातावरण होतं त्याचाही जरा गांभीर्याने विचार केला पाहिजे. दुसरं, तुम्ही जे म्हणताय ना, आता पूर्ण कॅम्पस ह्या घटनेच्या निमित्ताने, आणि ही घटना एक घडली, त्याच्या आधी दोन मारामारीच्या घटना घडल्या, त्यामुळे पूर्ण कॅम्पसची एक कडक नियमावली केली आहे. ते आधी एक आणखीन घटना अशी घडली की एकाने कुलगुरूंचं दालन कसं उघडलं काय उघडलं माहित नाही आणि एक शूटिंग केलं. म्हटलं सिक्युरिटी आहे की काय? अशी कडक नियमावली केली केली आहे. आणि एक ह्या घटनेच्या निमित्ताने सगळी एस ओ पी करण्यासाठी एक समिती नेमली आहे. तो विक्रम काळेंचा मुद्दा बरोबर आहे की त्या समितीचं पुढे काय झालं, त्या समितीचा रिपोर्ट लवकर येईल असं बघू. परंतु ह्या घटनेतलं सगळंच संपलं आता. म्हणजे त्याचा प्रवेश रद्द केला, साहित्य जप्त केलं, त्या वसतिगृहाची सुरक्षा वाढवली, त्याच्यानंतर सुरक्षा रक्षकाला जबाबदार धरलं, एफ I R दाखल झाली. ही घटना आता बऱ्यापैकी त्याचा लॉजिकल एंड झाला, त्या निमित्ताने काळजी घेऊ.
ठीक आहे, लक्षवेधीचं समाधान झालं असं समजून पुढची लक्षवेधी पुकारण्यापूर्वी मला सभागृहात हे सांगायचं आहे की आता क्रमवार आपण घेतोय, पण पहिल्या लक्षवेधीचे सन्मान्य सदस्यांनी विनंती केली.